नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहता चाळीसगाव डांगांची ओळख Surajya Marathi. पाहुयात आजची घडामोड. आपल्या सुराज्य मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
rajur परिसरात सध्या अनेक बेवारस गौवंश प्लास्टिक आणि खराब अन्न खाऊन आजारी पडत आहेत. काहींची स्थिती इतकी वाईट आहे की रस्त्याच्या कडेला, देवळाच्या परिसरात जखमी अवस्थेत पडलेल्या आहेत. या दुःखद वास्तवाकडे समाजाचे लक्ष वेधण्यासाठी जिव्हाळा फाउंडेशन, शनेश्वर मित्र मंडळ, ग्रामस्थ rajur तसेच हिंदुत्ववादी संघटना एकत्र आले. रेणुका माता मंदिर परिसरात 2 दिवसांपासून जखमी अवस्थेत पडलेल्या गौमातेला त्यांनी त्वरित मदत केली. प्राथमिक उपचार केल्यानंतर तिला पुढील उपचारासाठी मंगलरूप गौशाळा, नाशिक येथे हलवण्यात आले. याच पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत rajur येथे निवेदन देत गोवंशाच्या रक्षणासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. सर्व पशुपालक व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे, आपल्या गोवंशाची जबाबदारी घ्या, त्यांची काळजी घ्या. जर त्यांची देखभाल शक्य नसेल तर त्यांच्यासाठी योग्य व्यवस्था करा. गोमाता ही आपल्या संस्कृतीची शान आहे. ती उपाशी, जखमी, बेवारस अवस्थेत राहू नये यासाठी एक पाऊल पुढे टाका. जय श्रीराम, जय गौमाता. जखमी गौमातेला दिले जीवनदान. rajur ग्रामस्थांची आणि संघटनांची कौतुकास्पद कृती. गोवंशाच्या रक्षणासाठी rajur ग्रामपंचायतीला निवेदन. जिव्हाळा फाउंडेशन व हिंदुत्ववादी संघटनांचा पुढाकार. वृत्तसंकलन Surajya Marathi, rajur, Ahilyanagar.